Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ते भाजप कार्यकारिणी बैठक घेण्यात आली. आज दिनांक सात मे रोजी कळंब येथे भाजप कार्यकारिणी बैठक माटे लॉन येथे घेण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री ना. अशोकरावजी उईके यांनी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रफुलसिंह चव्हाण मार्गदर्शनाखाली पार पाडली. भाजपा कळंब तालुका अध्यक्ष मनोज काळे, तालुका सचिव रामदास मुडे, उपतालुका प्रमुख सतीश आरेकर, सुभाष गोडे, हेमंत बेंडे, दिनेश नंदुरकर, माजी तालुका अध्यक्ष कैलास भाऊ बोंद्रे, दिनेश भाऊ वानखेडे, पवनभाऊ कदम, संजय भाऊ जामुनकर, रुपेश सूचक, अशोकराव भारघाटे, दीपालीताई जामुनकर, वैशालीताई चिमुरकर, अजय जगताप, ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते किसनभाऊ भोयर, सुदाम खेकडे, हरीश बंधाटे, ठाकरे साहेब, मोतीलाल दमाहे, कैलास भगत, श्रावण चव्हाण, सुरेश राठोड, कैलास शिवणकर यांच्यासह पन्नास कार्यकर्ते व महिला हजर होत्या. या बैठकमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत तयारीची करण्याबाबत चर्चा करण्यात आली व स्पर्धा, पारितोषिक, बक्षीस वितरण व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ऋतुजा वेदे, चैतन्य नाटक, आचल नाटक, मंगेश छापेकर, निशा छापेकर, प्राची निमकर, आर्यन धनारे, उन्नती काळे, रुपाली फुरशे, धारा छापेकर असे व्यक्ती प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. हे विशेष महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.